तर मित्रांनो, महाराष्ट्रात आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे आणि बारामती विमानतळावर उतरत असताना, विमान उतरत असतानाच धावपट्टीजवळ विमानाला अपघात झाला आणि खाली उतरत असतानाच खाली कोसळून त्याला स्फोट होऊन त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे होते. त्यासोबतच त्यांच्यासोबत कॅप्टन असतील किंवा सुरक्षा रक्षक विदीप जाधव आणि काही कर्मचारी आणि सहकारी प्रवास करत होते आणि त्यांचाही या अपघातात मृत्यू झाला. बारामतीमध्ये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार यांच्या 4 सभा, जाहीर सभा होत्या आणि याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी ते मुंबईहून बारामती इथे विमानाने प्रवास करत असतानाच ही घटना घडली आणि ही अत्यंत दुःखद अशी घटना आहे आणि या बातमीने अख्खा महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. तर यावेळी बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर लँडिंग करताना हा अपघात झालेला आहे. विमानाचा खाली कोसळून त्यामध्ये अजित पवार आपले दादा यांचा मृत्यू झालेला आहे आणि अजित पवार यांच्यासह अजित पवार यांच्यावर उद्या सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येतील अशी माहिती समोर आलेली आहे. तसेच या अंत्यसंस्कारला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.